महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा पहिला विस्तार आणि नव्या मंत्र्यांचा शपथविधी सोहळा उद्या रविवारी नागपुरातील राजभवनात होणार आहे. मंत्रिमंडळ विस्ताराच्या पार्श्वभूमीवर घडामोडींना वेग आलाय. अनेक नेते पक्षश्रेष्ठींच्या गाठीभेटी घेताना दिसतायत. मुंबईतील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर आज सकाळपासूनच चांगलीच वर्दळ वाढल्याचं दिसून येतंय. राज्य मंत्रिमंडळ विस्ताराआधी भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार देवेंद्र फडणवीसांच्या घरी पोहोचत असताना याच दरम्यान मनसेचे नेते माजी आमदार राजू पाटील देखील सागर बंगल्यावर पोहोचले होते. आज सकाळी राजू पाटील यांची गाडी सागर बंगल्यावर आल्यानं राजकीय वर्तुळात वेगळीच चर्चा रंगू लागली. मात्र ही भेट वैयक्तिक कारणास्तव असल्याचं नंतर समोर आलं. आपल्या मुलाच्या लग्नाची पत्रिका देण्यासाठी राजू पाटील सागर बंगल्यावर देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला दाखल झाले होते. राजू पाटील यांचे पुत्र आदित्य पाटील आणि भिवंडीचे भाजपचे माजी आमदार योगेश पाटील यांची कन्या सिद्धी पाटील यांचा साखरपुडा जानेवारी महिन्यात झाला होता. त्यामुळे भाजप आणि मनसेचे माजी आमदार एकमेकांचे व्याही झालेत. साखरपुड्याला तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मनसे अध्यक्ष राज ठाकरे, खासदार श्रीकांत शिंदे यांनी हजेरी लावली होती. Bureau report, Maharashtra news 24.